नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेला असेल आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच मी तुमच्यासाठी अगदी उपयुक्त असा एक फेस पॅक घेऊन आलेली आहे. तुमच्या स्किनवर पिंपलचे डाग असू दे किंवा वांग असू दे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या अत्यंत कमी करण्यासाठी हा फेस पॅक खूप उपयुक्त तुमच्यासाठी ठरणार आहे. तर हा फेस पॅक जो आहे तो तुमच्या चेहऱ्याच्या आतून जाऊन चेहरा हळूहळू जो आहे निवळण्यासाठी खूप छान पद्धतीने काम करत असतो. हा फेस पॅक कोण कोण वापरू शकतो? तर हा फेस पॅक जो आहे तर महिला, पुरुष आणि मुलं तसे सगळे वयोगटातले जे आहे ते सगळे व्यक्ती जे आहेत हा फेस पॅक वापरू शकतात. त्याचबरोबर हा फेस पॅक जर तुम्ही केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरत नसाल तर हा फेस पॅक जर तुम्ही डेली यूज केला तर खूप छान पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होणार असतो. तर या फेस पॅकसाठी आपल्याला कोणकोणत्या गोष्टी लागणार आहेत ते सगळ्यात पहिले बघून घेऊया. तर सगळ्यात पहिले गोष्टी आपल्याला 5 गोष्टी लागणार आहेत ज्या आपल्या किचनमध्ये इझिली उपलब्ध असतात. तर सगळ्यात पहिले आपल्याला लागणार आहे आलू, दुसरं लागणार आहे दही, तिसरं लागणार आहे मध, चौथं लागणार आहे हळद आणि पाचवं जे आहे ते बेसन. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये इझिली उपलब्ध असतात, त्यामुळे आपण नक्कीच हा फेस पॅक नक्की ट्राय करू शकतो. तर आता ह्या फेस पॅक आपल्या चेहऱ्यावर कशा पद्धतीने काम करतं, कोणते तिच्यात असे घटक असतात ते जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले जाणून घेऊया की आलू जे आहे, आलूमध्ये असे काही घटक आहेत जे आपला चेहरा निखारण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करत असतात. यामध्ये ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात जे तुमच्या डागांना कमी प्रमाणात करण्याचं काम करत असतात व तुमचा चेहरा जे आहे उजळ करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने फायदा देत असतात. दुसरं म्हणजे दुसरा घटक आपला बेसन आहे. बेसन जे आहे आपल्या स्किनमध्ये आत जाऊन ओपन पोर्समध्ये जे गंदगी साचलेली असते त्याला बाहेर काढतात व चेहऱ्याला नितळ आणि स्वच्छ करण्याचं काम बेसन करत असतं. बेसन जे आहे आपल्या चेहऱ्याच्या खूप चांगल्या पद्धतीने क्लीन करण्याचं काम करते व चेहऱ्याला जे आहे छान मऊ मऊ ठेवण्याचं काम करत असते. व ऑइली जर स्किन असेल तुमची तर ऑइली स्किनसाठी सुद्धा खूप छान पद्धतीने उपयुक्त आहे. ऑइली स्किनमध्ये काय होतं की सारखं सारखं ऑइल बाहेर येत असतं, त्याच्यामुळे पिंपलचा त्रास होत असते किंवा मग अनेक प्रकारचे डाग जे आहे ते सेन्सिटिव्ह स्किनसुद्धा ती जर असेल तुमची तर बेसनचा यूज तुम्ही करू शकता. ऑइली स्किनला कमी करण्यासाठी बेसन अत्यंत बेस्ट आहे. तुम्ही जर लावलं सारखं तर तुमची ऑइली स्किन कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर मध जे काय मध जे आहे ते एक नैसर्गिकरित्या मॉइश्चरायझरचं काम करत असतं, जे आपल्या आतले जी त्वचा असते त्यामध्ये जाऊन छान पद्धतीने त्वचेला हायड्रेट देतात आणि मॉइश्चरायझर जे आहे आतूनच ओलावा निर्माण करते, त्यामुळे स्किन जे आहे ते ड्राय होत नाही आणि मधाने जे आहे आपली स्किन जे आहे ते खूप छान पद्धतीने मॉइश्चरायझर झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर ग्लोसुद्धा देण्याचं काम जे आहे ते मध करत असतं. तिसरं जे महत्त्वाचं साहित्य आहे ते म्हणजे दही. दहीमध्ये लॅक्टिक ॲसिड मोठ्या प्रमाणात असतं आणि ते आत जाऊन जे आहे ओपन पोर्स जे असतात ते बंद करून छान पद्धतीने चेहरा जे आहे ग्लो करण्याचं काम करत असतं. त्याचबरोबर आपलं पुढचं आहे हळद. हळद जे आहे तुमच्या पिंपलसाठी अत्यंत उपयुक्त असते. जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डाग असतील म्हणजेच की जसं बघा अनेक लोकांना जे आहे ते वांगाचे डाग असतात किंवा मग मोठ्या प्रमाणात पिंपल्स असले तर ते पिंपल्स गेल्यानंतर त्याचे डाग पडलेले असतात किंवा मग डोळ्याखाली काळं असते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या चेहऱ्यावर होत असतात. अनेक प्रकारच्या सुरकुत्या वगैरे आपल्याला दिसून येतात किंवा खाज येणे. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरिया गुण असतात जे आपल्या स्किनसाठी आपल्या चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त असतात. त्यामुळे काय होतं की पिंपलचे डाग हळूहळू कमी व्हायला लागते आणि गोल्डन कलरचा जे स्किन टोन जे आहे ते आपल्याला भेटत असते. त्यामुळे नक्कीच तुम्ही हळदीचा उपयोग तुमच्या होम रेमेडीसाठी आणि तुमच्या स्किनसाठी करू शकता. त्याचबरोबर आता हे कसं तयार करायचं, आता हा जो फेस पॅक आहे तो हा कसा तयार करायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, या फेस पॅकसाठी सगळ्यात पहिले आलू घ्यायचा आहे, तो छान पद्धतीने खिसून घ्या. त्यातलं जे ज्यूस आहे तुम्हाला बाहेर काढून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा तुम्हाला बेसन घालायचं आहे, 1 चमचा मध घालायचा आहे, एक चमचा सॉरी एक चमचा नाही चुटकीभर हळद घालायची आहे, मध्ये अगदी चिमूटभर हळद घाला. छान पद्धतीने मिक्स करून घ्या. 15-20 मिनिटं छान पद्धतीने तुमच्या चेहऱ्याला ते लावून ठेवायचं आहे. नंतर चेहरा स्वच्छ धुवून काढायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा फेस पॅक जे आहे आठवड्यातून 2-3 वेळेस तुम्ही लावू शकता आणि तुमच्या चेहऱ्यावरचे डाग किंवा तुमच्या चेहऱ्यावर जर नैसर्गिकरित्या ग्लो नसेल तर तुम्ही हा फेस पॅक लावल्यानंतर तुम्हाला 2-3 दिवसातच फरक जाणवेल आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याचे रिझल्टसुद्धा तुम्हाला मिळतील. तर माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी. तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा मला सांगा.